आता पाहूया दोन हजार तीस पर्यंत सुरू होणाऱ्या मेट्रो लाईन. लाईन वन म्हणजेच पी सी एम सी ते स्वारगेट, याचंच एक्सटेन्शन म्हणजेच वाढीव भाग म्हणून स्वारगेट ते कात्रज हा कॉरिडॉर दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण होणार आहे. पाच पूर्णांक शेहेचाळीस किलोमीटर अंतरात तीन ते पाच मेट्रो स्टेशन असणार आहेत. हे सर्व मेट्रो स्टेशन्स अंडरग्राऊंड असतील. आता आणखीन एक मार्ग दोन हजार तीस पर्यंत पूर्ण होऊ शकतो, ज्याला राज्य सरकारने तर मंजुरी दिली आहे, त्याचा डी पी आर सुद्धा तयार झालेला आहे. फक्त केंद्र सरकारची मंजुरी आणि निधी मिळाला की बाकीचं काम सुरू होईल. तो आहे खडकवासला ते हडपसर आणि खराडी बायपास हा मार्ग. यामध्ये खडकवासला, नांदेड सिटी, धायरी फाटा, राजाराम पूल, दांडेकर पूल, स्वारगेट, रेसकोर्स, रामटेकडी, हडपसर, मगरपट्टा आणि खराडी बायपास असा मार्ग जो पुन्हा आत्ताच्या मेट्रो लाईनला जोडला जाईल. हे काम सुद्धा दोन हजार तीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता जास्त आहे. एकदा का फेज वनचे काम पूर्ण झालं की मग हे फेज टूचं काम सुरू होईल. आता या फेज टूला आधीच्या मेट्रो लाईन सोबत आणखी एका ठिकाणी जोडलं जाईल, ज्यामध्ये असणार आहे नळ स्टॉप, कर्वेनगर, वारजे ब्रिज, दौलतनगर आणि माणिकबाग. यालाच मेट्रोची चौथी लाईन किंवा मेट्रो फोर लाईन असंही म्हटलं जाते.